मुळामध्येच माननीय लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यासंदर्भातला अनेक वर्षाचा लढा हा शंभर टक्के आपण जिंकलेला आहे. आता जिंकल्याचं सर्टिफिकेट फक्त बाकी. आता त्याच संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांच्याकडे जाऊन या संदर्भामध्ये केंद्रामध्ये पंतप्रधान साहेबांना सांगून कॅबिनेटमध्ये हा जिथपर्यंत प्रस्ताव मान्य होत नाही तिथपर्यंत ते नाव लागणार नाही ही वस्तुस्थिती आहे. पण नाव दिबांचंच आहे, त्याच्याबद्दल कुठे शंका नाही. चाळीस एकूण देशातल्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय विमानतळांचं नामकरण होणार आहे. स्वतः मुरलीधर मोहोळ साहेब जे राज्यमंत्री हवाई उड्डाण आहेत त्यांच्या पुण्याच्या एअरपोर्टचं नाव, विमानतळाचं नाव संत तुकारामांचं देण्याचं निश्चित झालं. स्वतः मंत्री आहेत, त्यांनी मला दा-, डेस्कवर दाखवलं. दिबांच्या बऱ्याच नंतर संत तुकारामांचं नाव आहे. स्वतः मंत्री नाव देऊ शकत नाहीत, याचं कारण एकच आहे, तांत्रिक मुद्दा आहे. कॅबिनेट पुढे जावं लागतं, कॅबिनेटमध्ये मंजूर होतं आणि मग कॅबिनेट नंतर मंजूर झाल्यानंतर ते नाव लावण्यात येतं. तांत्रिक अडचण आम्हालाही कल्पना आहे आणि म्हणून मगाशी कपिल पाटील साहेबांनी सांगितलं, मी स्वतः जाऊन बघितलं, दिबांच्या शिवाय दुसरं कोणाचं नाव लागणार नाही हे शंभर टक्के खरं आहे. फक्त कधी लागणार हाच फक्त विषय बाकी आहे आणि आमचा सर्वांचा प्रयत्न आहे की पहिल्याच दिवशी लागावा ही सर्वांची, अ, प्रामाणिक इच्छा आहे की पहिल्याच जो उड्डाण होईल त्या उड्डाणाचंच आंतरराष्ट्रीय विमानतळाचं दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावरून आपण या ठिकाणी स्वागत आहोत असं बोलण्याचं भाग्य सर्वांना मिळावं ही अपेक्षा आहे. आणि मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब हे पंतप्रधान साहेबांच्याकडे जाऊन हा विषय मांडतील आणि जेव्हा केव्हा हा एअरपोर्ट उद्घाटन होईल त्या दिवशी नाव लावलं जाईल, अशा पद्धतीचा प्रयत्न आमच्या सर्वांचा.